संजय निरुपम यांची काँग्रेसमधून हकालपट्टी होण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या बैठकीत तसा प्रस्ताव करण्यात आला असून तो दिल्लीला पाठवला जाणार आहे. काँग्रेस शिस्तपालन समिती याबाबत निर्णय घेणार असल्याची माहिती मिळतेय. तर स्टार प्रकार प्रचारकांच्या यादीतूनही काँग्रेसनं संजय निरुपम यांना वगळल्याची माहिती समोर येते. सातत्यानं पक्षविरोधी भूमिका घेत असल्याचा ठपका संजय निरुपम यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, संजय निरुपम यांची हकालपट्टी होण्याची शक्यता आहे, काय नेमकं घडतंय काँग्रेसमध्ये?
हेमाली, मुंबईतील काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम यांची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्याचा प्रस्ताव जो आहे तो दिल्ली स्तरावरती पाठवण्यात आलेला आहे. त्याचसोबत आपल्याला माहिती आहे की गेल्या काही महिन्यापासून संजय निरुपम आणि काँग्रेस यांच्यामध्ये सगळं काही सुरळीत नाहीये. संजय निरुपम देखील पक्ष सोडण्याच्या मानसिकतेत आहेत आणि त्यांचं पक्ष विरोधी कारवाया केल्या आहेत, वक्तव्य केलेली आहेत आणि या सगळ्यावरूनच आता संजय निरुपम यांची काँग्रेस पक्षातून हकालपट्टी होईल अशा पद्धतीची चिन्ह दिसू लागलेली आहेत.
हम्म
त्याच्या पद्धतीचा विषय जो आहे तो काँग्रेसची जी सध्या बैठक सुरू आहे त्यामध्ये आलेला आहे आणि संजय निरुपम यांच्याबद्दलचा जो काही निर्णय असेल तो दिल्ली स्तरावरती घेतला जाणार आहे अशा पद्धतीची माहिती आहे.
नक्की, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. काँग्रेसकडून पहिलं पाऊल पाऊल उचलण्यात आलेलं आहे. आता संजय निरुपम नेमकी काय भूमिका पुढे घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.